शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाही, माझा विश्वास वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांवरती आहे.
तुमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर काही
पण आपण ते ऐका ना, ती यादी जाहीर झाली आहे, त्यावरती उद्धव ठाकरेंची सही आहे. त्यांनी सही करून ही यादी प्रसिद्ध केलेली आहे आणि संजय राऊतांनी ती यादी वाचून दाखवलेली आहे. तुमचा जर एवढा विश्वास असेल तर मग त्यांनी तुमच्या विश्वासाला कुठे तडकलं असं वाटत नाही का आपल्याला?
मी दोन चार नेत्यांशीच पण आमच्या शिवसेनेच्या बोललोय, ते सुद्धा म्हटले की हा अत्यंत घाणेरडा निर्णय आहे, आपण येणाऱ्या काळामध्ये हे बघू, काळजी करू नका, तुम्ही लगेचच घाई करू नका.
खरं तर आता जे उमेदवार जाहीर झाले पालिकेच्या आप्पा नाशिक शहरातल्या काही पदाधिकाऱ्यांवर संशय का त्यांनी आपलं मिसगाईड केलं असं?
नाही नाही, संशय घेऊन काम करत नाही मी, संशय घेऊन काम करत नाही. त्याच्यामुळे संशय कोणावर जरी असेल तरी पण मला माझं काम करायचंय आणि माझ्या कामामध्ये मला यश प्राप्त करायचंय, मला लढायचंय आणि जिंकायचंय.
खरं बघायला गेलं तर 2014 साली
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात, एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत. चला ठीक आहे, बदल कसे घडले, कसे हे झाले त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन, मी त्यांच्याशी बोलणार आहे.
लढण्यावर ठाम आहात का?
मी आता सांगितलं ना, असं थोडी दरवेळेला थांबणार. मी तुम्हाला सांगितलं, पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांशी भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या मी व्यक्त करणं. ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू. नाही, प्रचंड जनक्षोभ आहे, परंतु तरीही मी त्या यांच्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की बाबा रे, कुठेही घाई करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईन 100%. मी केव्हाही जाऊ शकतो, 2 दिवसामध्ये मी भेट घेईन आणि त्याच्यानंतर मला काय घ्यायचं तो निर्णय 100% घेईन. आता पाहू कोणाचे हात आहे कोणाचे पाय ते बघू. ए गप्पा सर, नाही नाही, बघा कोणाचा हात आहे का कोणाचं काय आहे ते काही काळ तपास केल्यानंतरच समजेल, त्यावेळेला बघूया.
गेल्या महिन्यात
नाही नाही नाही, ते माझ्या पक्षप्रमुखाचे व्यवहार करत नाही, त्यांच्यावरती मी हा आरोप लागू देणार नाही, कारण तेही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव आहे. आणि मी फक्त एवढं सांगितलं की मी कुठेही एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये कलंकित शिवसेना होऊ दिली नाही.
एवढं माझं तत्व मी सांभाळलेलं आहे. नाही, त्यांनी प्रत्येक वेळेला पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय विजय करंजकर, विजय करंजकर हे अनेकदा सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तेही खरं आहे की माझ्या पक्षप्रमुखांवरती माझा विश्वास आहे. मी बोलतो 2 दिवसामध्ये आणि काय निर्णय घ्यायचा ते आपण करूया. तोपर्यंत कुणी कार्यकर्त्यांनी असं उतावळं होऊ नये, हीच माझी सगळ्यांना विनंती राहील.
लढणारच ही भूमिका आहे का तुमची?
गेल्या महिन्यामध्ये
लढणारच ही भूमिका आहे का?
मी सांगितलं लढणार म्हणजे लढणार, चांगल्या चांगल्यांना पाडणार पण. मी सांगतो लढणार म्हणजे लढणार आणि पाडणार.
गेल्या महिन्यात शिवसेनेकडनं वाजेंना विचारणा करण्यात आली होती का तुम्ही लोकसभा लढणार का, तेव्हा ते नाही बोलले होते.
ते माझ्याशी बोलणं झालं होतं वाजेंचं आमचं, पण वाजेंनी शरद पवार साहेबांना सांगितलं होतं की आमची काही ती ताकद नाहीये. आणि मलाही पण बोलले होते, राजाभाऊ पण मला बोलले होते की आमची काही ताकद नाही, मला काही लढायचं नाही. आपण मला ते विचारलं होतं राऊत साहेबांनी, एवढं मला बोलले होते ते. हे बघा संदेश, विजय करंजकर ही त्या पदाधिकाऱ्यांची शाश्वती होती, शाश्वती आहे म्हणून ते या पक्षामध्ये आहे. कारण विजय करंजकर ही त्यांची शाश्वती याच्यासाठी आहे की त्यांना माहिती आहे का विजय करंजकर हा शब्दाला जागणार आहे. विजय करंजकर पक्षाचा घात होऊ देणार नाही. विजय करंजकर आमची तिकीट कुणी कापायचा प्रयत्न केला तरी आमची तिकीट कट होऊ देणार नाही. ही शाश्वती म्हणून ते इथं आहे, हेही लक्षात ठेवा. हा, ज्या दिवशी विजय करंजकर थोडासा बाजूला होईल, त्यांची शाश्वती तुटेल, तर ते पण थांबणार नाही.
आपण तुम्ही एवढं खात्रीपूर्वक सांगताय, पण नेमकं तुमचं तिकीट कापायचं धाडस कुणी केलंय पण?
नाही, आता ते धाडस कोणी केलंय, काय केलंय ते बघू, त्याच्यावरती आपण व्यवस्थित निर्णय घेऊ. तुम्ही त्याची काही घाई करू नका. मला फक्त कार्यकर्त्यांना सांगायचं होतं की बाबा रे, तुम्ही काही अशा वेगवेगळ्या भावना व्यक्त करू नका, कुठेही सुसाट असे सुसाट होऊन सुटू नका, पळू नका, धावपळ करू नका, शांत राहा. 2 दिवसामध्ये आपण शांतपणे शांत डोक्याने निर्णय घेऊ, एवढं मला.
तुम्हाला जर समजा.